ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पंचायत समिती उदगीर येथे काम बंद आंदोलन. उदगीर तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनाला 18 डिसेंबरपासून सुरुवात केली. हे आंदोलन आज 20 डिसेंबरपर्यंत चालू राहणार आहे.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांमध्ये प्रामुख्याने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका, जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी सुरू करावी, निवृत्त वेतन लागू करावं, भविष्य निर्वाह निधीची रक्कम EPF या कार्यालयात करावी, सुधारित किमान वेतन लागू करणे व वेतनासाठी वसुलीची अट रद्द करणे या व इतर मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनास उदगीर तालुक्यातील ग्रामसेवक संघटना उदगीर व सरपंच संघटना उदगीरच्या वतीनं आंदोलनात जाहीर पाठिंबा देण्यात आला. ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आदी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख चंद्रकांत टेंगेटोल यांनी आंदोलनकर्त्यास भेट देऊन पाठिंबा दिला. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, उदगीर.